नमस्कार, मी शुभांगी पंडित. SWATEJ NEWS मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
हिंगोली शिवसेना जिल्हाप्रमुख तथा कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार संतोष बांगर यांनी रात्री झालेल्या अतिवृष्टीमुळे सिरसम, लोहरा, पिंपळदरी, सावरगाव, धोत्रा, पळसोना, बुर्जा, खडकत, वऱ्हाडी, भटसांगवी लगत या गावातील नुकसानग्रस्त शेतीची व घराची जागेवर जाऊन पाहणी केली. तसेच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांना झालेले सर्व नुकसान व्हिडिओ कॉलद्वारे दाखवले. यावेळी मुख्यमंत्री महोदयांनी सर्वांना तातडीने योग्य तो मोबदला देण्यात येईल असे आश्वासन आमदार बांगर यांना दिले. यावेळी आमदार संतोष बांगर यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना, ग्रामस्थांना धीर देत जिल्हाधिकारी व तहसीलदार यांना नुकसानग्रस्त भागाचे पंचनामे करून तातडीने योग्य तो मोबदला देण्याच्या सूचना दिल्या. यावेळी शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक व परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या ठिकाणी हिंगोली जिल्ह्यामध्ये कळमनुरी मतदारसंघामध्ये काल संध्याकाळी 8 वाजता ढगफुटी झाली आणि ढगफुटीमध्ये पिपळदरी असल, सांडस असल, सावरगाव असल, लोहरा असल, धोत्रा असल, भटसावंगी असल, पळसोना असल, बोरजा असल, खडकत असल, तिखाडी असल, गाडीबोरी असल, वऱ्हाडी असल, या गावच्या माझ्या सर्व शेतकरी बांधवाचं भरपूर नुकसान झालेलं आहे. संपूर्ण शेती तुम्हाला सांगतो की या ठिकाणी अशी पूर्ण खरडून गेली. सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदेला या ठिकाणावर आम्ही फोन सुद्धा लावलाय आणि साहेबांनी या महाराष्ट्र आपल्या या हिंगोली जिल्ह्याचे कलेक्टर असतील, तहसीलदार असतील यांना तातडीने तुम्हाला सांगतो की निर्देश दिलेले आहेत, आदेश दिलेले आहेत की या ठिकाणी पंचनामा करून माझ्या शेतकऱ्याला जास्तीत जास्त मदत या ठिकाणी भेटली पाहिजे. लोहरा या ठिकाणी एक तलाव होतं, ते तलाव सुद्धा तुम्हाला सांगतो की फुटून गेलं आणि अनेक शेतकऱ्याच्या शेतामध्ये, घरामध्ये काहीच राहिलं नाही. धुरा जो आपण म्हणतो धुरा सुद्धा राहिला नाही. पूर्ण गाळ तुम्हाला सांगतो जे आज सोयाबीन असल, कापूस असल या ठिकाणावर तुम्हाला सांगतो की म्हणजे गाळ येऊन बसलाय. त्याच्यामुळे संपूर्ण शेतकरी तुम्हाला सांगतो की हवालदिल झालेला आहे. त्यामुळे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदेला सांगून ताबडतोब जास्तीत जास्त जेवढी मदत आपल्याला देता येईल तेवढी मदत देण्याचा प्रयत्न सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री केल्याशिवाय राहणार नाहीत. त्यांना फोनद्वारे आपण कळवलेलं आहे, त्यांना व्हिडिओ सुद्धा मी या ठिकाणाहून टाकलेले आहेत. जास्तीत जास्त दोन म्हणजे अर्ध्या तासामध्ये आपल्याला साहेब सगळ्यांना संवाद साधतील.